आहे. राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आजचा आहे आपला कामाचा 19वा दिवस. हां, आज 19 दिवस झाले, आज 19वा दिवस आहे. बघा तोंड कशी झाल्यात. काय तर आहेच अशीच तोंड आहेत, पण ते आता अजून जास्त झाली. <laughs> कंटाळा आलाय लय आता, खरंच लय कंटाळा आलाय. काम चालू आहे, 19 दिवस झालं. हां, बस दुखणं यावं नाही <laughs> असं जेवढं जेवढं चाललंय ना तेवढं करत. पोरीला पण नाही बोलवलं. तुम्हाला माहिती आहे का, लई थकवून गेलाय जीव. हां, आणि असं दुखणं येईल की लई दुखणं येईल. पण आता चला, देव परमेश्वर श्री गणपती बाप्पा, मी तर हेच म्हणते गणपती बाप्पाला, थोडा अजून दिवस राहू दे मला नीटनेटकी, एवढं काम होस्तवर. बाकी मग आहेच. हा, तुम्ही म्हणसाल मग रवीनाला बोलून घ्यायचं, तर रवीनाला तुम्हाला माहिती ना, रवीनाची लहान मुलगी अन्वी 3-4 महिन्याची आहे, आता झाली असेल 4-5 महिन्याची. तर मग तिला बोलवायचं म्हणलं की तिची 3 मुलं, हां, मग ती आपलं हितलं करल, घरचं करल का पोरांचं करल. मग त्याच्यामुळं पुरीला काय बोलवलं नाही मी. म्हणलं जाऊ दे बाई, मी आहे ना माझं, मी आपलं जसं होईल माझ्यातून तसं करल. पण तुम्हाला माहिती आहे का, मिस्त्री लोक, मिस्त्री बेलदार हे सगळे लागल्याच्या नंतर घर जे घरी असते ना मेन माणूस, त्याला एवढं काम पडतं, एवढं काम पडतं की लय काम पडतं. चहा रे पाणी रे, एखाद्याने जेवण नाही आणलं, स्वयंपाक करायचा, मग त्यांची जेवणं एखाद्या वेळेस असतं. एखाद्या वेळेस म्हणजे काय 2-3 जण आहे तर कोण नाही कोण तर असं करतंय टाळाटाळ. मग इथं असतंय सगळं. आणि परत मग त्यांचे पैसे पण, हां, लय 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 टेन्शन, लय टेन्शन आहे घर बनवताना आहे ना. खरंच एक तर घर बनवताना, एक लग्न करताना, बघू आता पोरांचं लग्न करताना पण तेव्हा तसंच होणार आहे बघा. हां हां, लय टेन्शन असतं. तर जाऊ दे, ते तर चालतच राहणार आहे. दाखवते आता तुम्हाला आपला आजचा अपडेट <laughs> जे पण असेल ते आणि जसं पण असेल ते माझ्या आवाजात आणि माझ्या भाषेत आणि माझ्या कवा इकडचं येत आहे बोलणं मध्येच, कवा आपलं महाराष्ट्राचं प्युअर येतं आहे, कवा मध्येच इकडचं हरियाणाचं येतं आहे. तर घ्या समजून सगळ्यांनी, मला जसं जसं येईल. आता काल मला हे छतचं आहे ना, हे छतचं, हे छतवरती ते आपण म्हणतो ना पक्कं करायचं, ते मला येत नव्हतं. तर त्याला वर आपण नाही का एक तर पत्रे टाकतात, एक इकडं लेंटर म्हणतात, आपल्या तिकडं स्लॅब म्हणतात, स्लॅब टाकायचं. बघा काल लक्षात नव्हतं, आज लक्षात आलं माझ्या. असं डोकं नाही होत, एखाद्या वेळेस असं, एखाद्या वेळेस असं. तर आपल्याला स्लॅब टाकायचं. स्लॅब म्हणजे फार पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचं नाही बरं का, हरियाणाचं साधं सिंपल स्लॅब टाकायचे. ते आता आज आहे ना, आज तिकडं आज वरचंच काम आहे, आज ह्याच छातचंच काम आहे. कारण काल एवढं पाणी घरात भरलं होतं पावसामुळं, लय भरलं होतं. तर आज छतचं काम करायचं आहे. तर चला आता माझ्या अशाच गप्पा राहणार आहेत है ना. तर आता मी दाखवते स्वयंपाकसुद्धा आणि पुढं पुढं तुमच्या संग गप्पा पण मारते. चला स्वयंपाक करू आपण आहे. तर चला हे बघा आता मस्त तेल ठेवलेलं आहे, कढईमध्ये टाकलेलं आहे राईचं, चांगलं कडलं आहे छानपैकी. आता मी फक्त कांदा टाकून घेणार आहे. आता तुम्ही म्हणसाल कांदा का, तर कांदा ह्याच्यामुळं की आपण आहे ना ह्या का काय हे वांग आणि बटाटा मिक्स करायचे. तर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात शेंगदाण्याचा कूट. त्याच्यामुळं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक बारीक करून घेणार आहे मी. त्याच्यामुळं फक्त आज कांदा टाकलेला आहे मी. हां हां चला हा कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे. मी टाकून घेते हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. चला हे बघा हिरवी मिरची, लसण आणि अद्रक टाकून घेतलेलं आहे मी मस्तपैकी. टमाटर टाकून घेते. हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले. हां शेंगदाण्याचा कूट, कारण पहिला करते त्याच्यामुळं आहे ना, पहिला आपण काय भाजून घेतलेला आहे शेंगदाणा, त्याच्यामुळं पहिला आपण ह्याला मस्त परतून घ्यायचं तेलामध्ये. त्याला मस्त आता हे बघा वांग बटाटे टाकून घेतलेलं आहे. आता मस्त फोडीचं वांग बटाटे करणार आहे मी. आज मिस्त्री येणार आहेत बरं का. हां आज काय मिस्त्री लोकांची सुट्टी नाही. आज आपला 19वा दिवस आहे आणि दिवस पण छान निघलेला आहे अगदी. दिसतंय का? नाही दिसत. ह्या फोनमध्ये नाही दिसत, रोहनच्या फोनमध्ये चांगली क्लिअरिटी दिसते बरं का. हे आपला असाच आहे हो फोन. हां <laughs> तर जाऊ द्या, जसा असेल तसा. बाहेर जाऊन दाखवू की आपण तुम्हाला. हां हां ह्या फोनमधनं बाहेर जाऊन दाखवाल. तर चला आता मी आहे ना चांगलं आपलं जोरात काम चालू आहे देवाच्या दयाने. गणपती बाप्पा मोरया, आज त्यांच्या कृपेने लय लय म्हणजे लय छान सगळं व्हायला लागलेलं आहे मस्तपैकी. आता आहे ना जे पण पुढं असेल ना आजचा अपडेट दाखवणार आहे ना तुम्हाला मी. आज 19 दिवसाचं काय काय काम झालं, कसं कसं झालं, कुठपर्यंत काम आलं.
पाणी टाकते मी. तिथपर्यंत मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आता पहिलाच पण स्वयंपाक करू. हां, चला आता रोट्या बनवताना दाखवते तुम्हाला. चला आता मस्त आहे स्वयंपाक चालू आहे. मिस्त्री लोक पण आलेली आहेत बरं का. आणि माझा स्वयंपाक चालू आहे. रोहनला जायचं आहे कामाला, त्याने तर आणून दोन चक्कर केले आज. हे बघा, चालला स्वयंपाक. हे काय, ह्या का भाजी पण चालू आहे आपली, लागली व्हायला भाजीसुद्धा आणि रोट्यासुद्धा व्हायला लागलेल्या आहेत. आता मी रोहनला आहे ना मस्त का झालेले आहे. चला आता मी जेवायला देते रोहनला. काय चालू आहे? इसमें ठंडी हो जाएगी जल्दी, है ना? क्या बोल रहे?
घणी
ना थोडी घालूंगी. ते म्हणतोय जास्त नको देऊ मम्मी भाजी. हे का मस्त आपली भाजी झालेली आहे, अगदी छान गरमागरम. आणि मिस्त्री पण आलेत. बस बस, जास्त आहे ना, जादा ना.
घणी है। एक रोटी खाऊंगा, वो तो घणी है।
बस आहे. हो का, असं जेवण आहे आमचं रोहनचं. टिफन द्या. सकाळ सकाळ लय घाई असते, लय म्हणजे ना एवढी घाई. आता त्याचं लंच पॅक करते. हा हा रोट्या झालेल्या आहेत बरं का. वांग बटाट्याची भाजी बघा कशी छान झालेली आहे. हे त्याचा लंच झाला, एवढं थंड होईल. हे बघा, ले रे बघा. आणि रोट्या पण तयारच झालेल्या आहेत. हे बघा, रोट्या पण सगळ्या किती हे बघा चांगलं टोपलं भर केलेलं आहे. बाहेर आवाज येतोय तुम्हाला, तर बाहेर काम चालू आहे. तर चला, तर काय रोहन लावलेलं आहे जेवायला. हाय का?
हाय, या नाश्ता करायला.
बाहेर काम चालू आहे. ते काय बाहेर सगळी लागलेली आहेत बघा, दिसतंय का? चला दाखवते नंतर तुम्हाला. चला बघा, आता आपला मस्त चहा बनवायचं चाललेलं आहे. मिस्त्री लोकांचा चहा बनवते आता मी, झालेलाच आहे चहा. तर चला आता मस्तपैकी चहा गाळती. आणि आहे ना आज वर काम चाललंय बरं का. हां, आज छतवर साबादी फरशी हातरायचं काम चाललेलं आहे. तर आज वरचं काम चालू आहे. चला दाखवते मी तुम्हाला सगळं थोडं थोडं. चला या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी. हे बघा काम चालूच आहे हो का. आणि आज कुलदीप आलाय बरं का. हे बघा कुलदीप, हाय कर दे. हा कुलदीप आ गया. ले ले.
ले जा भाई, मेरी तो चल ठीक है, ले जा तू सारी है, मैं उड़े ले लूँगी.
आप लीजिए।
रिशू की दर्दी उड़े चल कितने तो बैठेंगे ये भी उड़े चल पड़ेंगे भाई. चला चहा प्यायला मस्तपैकी या तुम्ही सुद्धा.
आ जाओ रे जाट चमार धानक कूड़े, जल्दी आ जाओ.
<laughs> सारे आ जाओ.
सबको लगता है कि भाई चमार हो, धानक हो, जाट हो, सब हो, सारे चाय पीने आ जाओ. कहाँ मेरे घर पे चाय पीने.
चला कहाँ भेटना है, चलो. हे बघा सविताला बघा, हाय करते सविता. <laughs> सविताला बघा कशी मस्त निवांत वर चढ ते तुकडी चालवाय चाललंय ना, तर ते उचलून देते त्यांना. सर्प देणे पडे हो ना. आपलं काम चालू आहे. हे का इथं वरती नाही दिसणार आता. हां, ही भिंत पण पूर्ण झालेली आहे आपली वरची आता. हा हे का, हे का, हे का मिस्त्री जी, हाय हाय हाय, राम राम.
राम राम जी, हाय हाय.
वो सविता भी हाय हाय करे जा है.
या तो
नहीं हाय हाय हम भी कर लिया.
हाय हाय, क्या होता सुनीता?
हे का वरती काम चालू आहे बघा. आता हे वरती झालं ना काम असं भिंतीचं, मग आपलं ते सिमेंट रोड का पर्यंत काय ना आणा.
ओ लड्डू, हाँ भाई, हमने तो काम है, तुमने तो काम कोई ना, हमने तो काम है भाई.
हे आप मग काय करू हे कसं हे का, हे आपला तिसरा रूम आहे बरं का. हा, तिसऱ्या रूमचं वरचे काम चालू आहे आता. छत यायला लागली आपल्या तिसऱ्या रूमचे. हे का, हे का. तर आता हे उद्या पक्की होणार, उद्या मधलं प्लास्टर होणार ह्याच्यावरनं. म्हणजे काय ना आतमध्ये पाणी वगैरे
जल्दी जल्दी चाय पी लो, नहीं तो लाइट उतर जाएगी.
जाणार नाही, काय नाही. हे अशी कामं चालू आहेत बघा वरती. हे तर झालेलं आहे ते एक, आणि ह्या का हे दोन रूम, दोन रूम आणि हे किचन. हे किचन आणि दोन रूम झाल्याच्या नंतर आता हे तिसऱ्या रूमचं वरचं.
आने टोमी ने, टोमी टोमी,
सविता मैडम बैठी है.
ये सविता टोमी बन गई है.
<laughs> अब वो चाय पिएगी.
ये टोमी पीछे आ रहा है.
हाँ, कुलदीप बैठा, कुलदीप बसलाय, सविता बसली.
नको तोडून धरले रे.
आता हे काय चहा मस्तपैकी आम्ही चहा पिणार आहे.
टोमी ने तो बता रहा हूँ,
या तुम्ही चहा प्यायला. आणि चहा प्यायच्या आधी तुम्हाला दाखवू का, हे बघा कपडे, हे बघा
आस्ते से चाय पियो.
एवढी कपडे धुतली, हा एवढे कपडे धुवून भांडी घासून आम्ही बाहेरच आहे हो का, बाहेरच आहे आमचं कामं चालू आहे हो का. बघा घरची कामं सगळी बाहेर आलेली आहेत, कारण वरती आपल्या छत यायला लागलेली आहे. थोडे दिवस अजून त्रास आहे, 2-4 दिवस, मग तर काय आहे, सगळं आतच होणार कामं. पण तवर हे काय असं जसं येतील तसे दिवस काढायचे. आणि आहे ना तिकडे ट्रॅक्टरचा आवाज येत असेल तुम्हाला तर आपल्या वरती आहे ना छतवरती हेवायसाठी आहे ना रोडे यायला लागलेत. रोडे म्हणजे इटाचे अर्धे तुकडे नसतात का, हां ते यायला लागलेली आहेत. तर हे काय असं चालू आहे का बघा काम आपलं कसं चाललंय घराचं, छान चाललेलं आहे ना. आता त्यांचं बघा हास्य मजाक, कुलदीप आला की हास्य मजाक चालू होतं बघा. हा लय हास्य मजाक असतं. हा का चला हे असेच कामं चालणार त्यांचं.
अरे खा ले.
चाललंय चहा ब्रेड.
आंटी चाय ले लो,
हाँ लेऊंगी मेरी चाय काय.
इसी में है ना?
आंटी की दो
हाँ ले लो भाई मैं भी चाय.
और फिर आ जाओ, एक ब्रेड ले लो आंटी.
और <laughs> ना ब्रेड ना खाती मैं.
फिर क्या होगी?
अच्छा या चहा प्यायला सगळेजण मस्तपैकी गरमागरम चहा चालू आहे बघा.
ये माटी फोड़, माटी फोड़ रही है।
ना ट्रैक्टर आलाय, ट्रैक्टर आया है रोड्या का, तो रोडे मैं नको ते नून मग नून ते आ जागा दे नून पीछे ते
खाली निकल जगह
अच्छा रोड़े आ गया
अड़कन अलीकडं
निकल जा खाली कहीं थोड़े नीचे कर देना हूँ।
तो यहाँ रोड़ा गिरवा लो ना यहाँ।
हो जाएगा आ जाएगा.
हाँ यहीं आएंगे।
हे असं आवाज जब भी आड़े आ जाएगा आराम ते, है ना. हे बघा असं चाललेलं आहे मस्त चहा प्यायचं.
म्हणून किती गया फिर
वहाँ से लेना
हे का इकडं सतीश आहे आणि इकडं रणजित मिस्त्री.
रोडे में
कुलदीप है, बोल दो उसमें कुलदीप है कि सविता का चाय छीन लेती है।
कुलदीप है, सविता की चाय छीन लेती है. ऐकलं सुन गई ना इनको, सुन गई और आ जाएगा जवाब कुछ ना कुछ.
ये बड़ी टेली है।
देख के बता दिए उड़े नाग है.
वो कोई दिक्कत नहीं, जान दे ना, एक खाओगे तो खा लेंगे। बाहर सुनता था ना, कल बेकार में लड़ाई होगी।
किसकी? तेरे और उसकी?
होगी
किस गेल्या
और सुबह मेरी गिलास की होगी मेरी तू मैं।
हैं?
सुबह किसके गेले हो?
दे दे दिग्गी अरे बाहर निकल रही है.
बाहेर इकडे रे आज.
निकल गई.
पेशाब करने गया था, मेरा उल्टा उतर गया.
देखो साप आहे बरं का तिकडे, मोठा मोठा साप आहे.
कड़े है?
मोटी नाक पीली.
मिली है ना?
पीली वहाँ निकल गई नूना जान दे भाई, मैं तो पेशाब करने गया था, उल्टा ही हो गया. सही बोल, मैं गया ना एकदम होगी मका जय बोलेगी, मैं तो चल उल्टा ही.
अरे भाई नुन्ना. नुन्ना जायचं, नुन्ना चला जाइए पर्यंत इटा क्याने. बघा लय मोठा साप आहे तिथं. हो का इथं ना हो का?
ये तो बाबा.
लय मोठा साप निघला बरं का आता. पिवळ्या कलरचा आहे लय मोठा. आणि त्या पिवळ्या कलरच्याला इकडं घोडी पछाड म्हणतात, घोडी पछाड. साय.
जाली.
हा.
जाली निकल गई.
लय मोठा साप आहे बरं का इथं.
इधर बढ़ गया.
ते आता फिरतोय, इकडंच फिरतोय.
उसमें बढ़ेगा इसमें.
हेच हेच ते हा उसमें बडा हा. चला.
अरे इधर चलिए ना.
बघा किती जवळ आहे आमचं घर आणि तिथं साप निघतात बघा असे मोठे मोठे. पिवळ्या कलरचा निघला म्हणलं लय मोठा साप होता. चला जाऊ दे, हे काय असं असं तर चालूच असतं. ऊन बघा किती पडलंय. लय निघतात साप इकडं ह्या दिवसात आहे ना, उन्हाळा आहे ना, तर त्या थंडीमुळे आहे ना असे इकडे साप निघतात बघा. तर सापांचं तर घरच आहे म्हणा. साप काय कुठं पण निघतो हो. चांगल्या चांगल्या मोठ्या शीश महलमध्ये सुद्धा साप निघतात निघायचं असल्यावर. क्या हो गया? रास्ता सही है भाई, यार कर लिया ये. तो ट्रॅक्टरवाला आलाय आता बरं का इटा घेऊन. आता ते इकडं हो गेलाय बरं का साप रे. ऋषी पुढं साप गेलेला आहे, लक्ष ठेवून. तेव्हा ते ऋषीला रे, अरे साप आहे मोठा. तेव्हा तिकडून आता ट्रॅक्टर आणायचा आहे, त्याच्यामुळे चालल्यात. इसका भी दिख गया और सतीश का भी दिख गया साप. पिवळ्या कलरचा आहे म्हणतोय. म्हणलं लय मोठा आहे. मी तर आलो माघारी, तेव्हा गेलता इकडे बाथरूम करायला. हा त्याला दिसला साप, ते माघारीच पळत आला. म्हणलं लय मोठा आहे. आज अरे तू उड्या खड्या के कर. लय मोठा साप आहे. चला जाऊ दे बाय. प्रसाद आहे ना वाट ऋषी, 10 रुपयाचा प्रसाद घेऊन ये. हा अरे प्रसाद बाट दे बाई.
इम दिना में लिकड़े आहे करे याडे.
येड़ा रहो ना.
हा रव धरती नाही की है, ह्यांचीच धरती आहे. कुठं पण निघतील, कुठं पण राहतील.
नु लेकर नु बैक करवा देंगे.
आणि बिचारी आपल्याला सुद्धा भेट असतात ती. ती आपल्याला भेटतात, आपण त्यांना भेटतो. त्यांचं तर नाव सुद्धा आलं तरी अंगावर थरकाप होतोय. आ आणि ती माणसांना भेटतात आणि माणसं त्यांना भेटतात.
पैसे पूरे चल
पैसे ते उसमें है बेडमध्ये, बेडमध्ये पैसे आहेत, बॅगमध्ये घे.
वो पर्यंत लेने की तो है.
बघा आमच्या इथं कामवाली बाई सविता आहे का, पण घरच्यासारखंच काम, असं नाही काय. सविता आज सविता संग गाणं म्हणणार आहे.
हाँ आंटी।
आज सविता, ए सविता गाना गाऊंगी आज तेरे गेल्या.
ठीक है।
बढ़िया रील्स बनावांगे आपा. ले क्या करो, ये उड़े मत जाइए तू भी बाथरूम.
फिर करे जाऊँ?
हाँ हाँ, उड़े नहीं जाना, जाओगे तो आप दोनों जाएंगे. म्हणजे तिला म्हणलं तू ठीक आहे, तर आपण दोनों चाल पडांगे. तिला म्हणलं आपण दोघे जाऊ बाबा, जायचं असलं बाथरूमला तर मी घेऊन जाईल तुला सोबत. ह्या अशा अशा बारक्या बारक्या गोष्टी असतात. काय तवा वय नाही अजून, पोरगीच आहे बिचारी, कशाला तिला तरी जायचं आपलं घेऊन संगच. आला बरं का ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टर आला बरं का. आता इकडून येईल दिसेल बरं का तुम्हाला. हा का आला बघा ट्रॅक्टर. ए रिशू,
थोड़ा सा आगे ले गए, थोड़ा और पीछे ले ले हल्का।
रिश,
थोड़ा क्या है?
ए ऋषी, साबण है
थोड़ा ना आ जाएगा, सीधा हो जाएगा ना, थोड़ा घूम जाएगा हल्का है ना, कोई नहीं
आ जा नून.
ये वाला उतर के सारा राह खराब हो जाएगा।
ए रुक जा, वो आओगा पीछे एकदम, रुक जा रुक जा.
बस यार करवा दे.
हे वरती बरं का आता हे छतवर टाकायच्यात हे.
एक और कवर है।
कोण कवर?
मिस्त्री।
ये रे, ये में काम चलावेंगे. चला हे बघा आता ही आणली मस्त रोडे इटाचे. आता हे छतवर टाकायचे, छतवर टाकायसाठी बरं का. रेषेचं चाललेलं आहे जेवण.
हाय. या जेवायला सगळेजण.
कामाला जायचंय, कामाला जायचंय ना त्याला, त्याच्यामुळे हे बघा मस्त भाजी आणि हे दिले आणि चटणी दिली शेंगदाण्याची. हे बघा शेंगदाण्याची चटणी, रोटी आणि आपलं वांग बटाट्याची भाजी. चाललंय ऋषीचं जेवण.
या जेवायला.
कशी लागते रे सब्जी?
छान.
छान झाली. चला चाललंय जेवण त्याचं. त्याचा टिफन पण डबा पॅक करते आता मी, कारण कामाला जायचं आहे ना त्याला. हाय राम राम जी. चला बघा बसले काम उरकून सगळं. आज लय कपडे धुतले, दिसतील का तुम्हाला? दिसते काय का हे सगळे कपडे धुतले बघा. हां, आणि कपडे धुवून मस्तपैकी भांडी घासली, कपडे धुतले, ह्यांचा चहा बनवला मिस्त्री लोकांचा, आणि चहा बनवून सनी आता आपलं जरा तुमच्या संग बोलावं म्हणलं. तर आज चाललंय वरचंच काम आहे अजून. वरचं काम हे काय वडणी माझी वल्ली झाली हे सगळे. तर ती आहे ना गरमी एवढी होती, गरमी एवढी होती ना ते सुकाय टाकली होती. आता कपडे धुता धुता भिजली सगळे. <laughs> तर ह्या का बसलेली आहे, चाललंय आपलं काम मस्तपैकी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हाय हा, गरम लय होतंय, ओढणीसुद्धा सहन होत नाहीये, अजिबात सहन होत नाही ओढणीसुद्धा, एवढं गरम व्हायला लागलंय. बघा तुम्हाला दिसत असेल माझं अवतार. ह्या का ह्या इटा आल्या बघा, रोड आहे ह्या का हे. हा हे आल्यात आता. हे काय तिथं वरती काम चालू आहे, छतवर काम चालू आहे. तर त्याच्यामुळं मस्तपैकी आपलं चाललंय. बघू आता कसं आहे काय काय पण असेल. आज झाले 19 दिवस. तर 19 दिवसाचं तुम्हाला अपडेट दिलेलं आहे जे पण काय आहे ते. हा, उन्हामुळं डोळेसुद्धा उघडणार, एवढं ऊन पडलंय त्याच्यामुळे डोळेसुद्धा उघडत नाहीत है ना. तर चला आता जसं असेल जे असेल जसं पण तुम्हाला अपडेट येईल मी दाखवत राहील. हां.
ऋषी पण आता जेवण केलं त्याने, पण आता त्याने लंच पॅक केलेला आहे, डबा बांधून तो जातोय कामाला. मग ह्यांच्यापाशी मीच आहे. <laughs> चला तर मग, हा घ्या काळजी सगळ्यांनी. आणि ह्या का असल्या वातावरणात जरा आपली स्वतःची काळजी घ्या सगळ्यांनी. हा चला बाय.